नमस्कार मंडळी, the Kavya's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे काजूची भाजी. चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. साहित्य पाहूया. ओल्या काजूच्या बिया, कांदा, एक वाटी टोमॅटो, बटाटा, ओले खोबरे, कोथिंबीर, आले लसूण, गरम मसाला, लाल तिखट, मसाला, हळद, गोडा तेल, जिरं, मीठ एवढं सगळं आपल्याला लागणार आहे. ह्या ज्या बिया घेतलेल्या आहेत त्यांना वरती साल आहे, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. जर तुम्ही ती डायरेक्ट काढाल तर त्याचा सगळा चीक आहे तो तुमच्या हाताला लागणार आहे. तर ते काढण्यासाठी आपण आहे ना एक टोप घेऊया, त्यामध्ये एक मोठा तांबा एवढं पाणी घालूया आणि ते पाणी थोडं उकळलं की ज्या आपल्या बिया आहेत काजूच्या त्या यामध्ये घालायच्या आहेत. म्हणजे त्याची सालही आपल्याला अगदी पटकन निघतील आणि त्याचा चीकही आपल्या हाताला लागणार नाही. छान अशी उकळ आलेली आहे काजूच्या बियांना. त्यांना आपण एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊया आणि ते थंड झाल्यानंतरला त्यांच्या वरचे साल आपण काढून घेणार आहोत. ती अगदी हातात आपल्या साले येतात. साले काढून झालेली आहेत सगळे. आता आता आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक चिरलेलं खोबरं घालणार आहे, लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, कोथिंबीर आणि थोडं पाणी टाकून त्याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊया. आता मी भाजीला फोडणी घालणार आहे. त्यासाठी इथे मी एक कढाई घेते, त्यामध्ये तीन ते चार एवढे मोठे चमचे मी गोडं तेल घालणार आहे. ते छान गरम झाल्यानंतरला मी त्यामध्ये जिरं घालणार आहे. ते चांगलं तडतडलं की मग आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि तो छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तांबूस कलर येईपर्यंत, मऊ मऊ होईपर्यंत कांद्याला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण घालूया बारीक चिरलेला टोमॅटो आणि तोही छान शिजेपर्यंत आपण त्याला चांगलं परतून घेणार आहोत. आता मी यामध्ये घालणार आहे मसाले. त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा मसाला आणि एक चमचा लाल तिखट. हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि ते चांगले परतून घ्यायचे आहेत. आपण हे चांगले दोन ते तीन मिनिटं असं परतून घेणार आहोत. मग मी यामध्ये बटाट्यांचे तुकडे घालणार आहे आणि तेही छान असे परतून घेणार आहे.
बटाट शिजायला वेळ लागतो म्हणून पहिले आपण त्याला थोडं शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पहिले तर थोडं पाणी टाकते आणि ते चांगलं मिक्स करून घेते. झाकण ठेवूया आणि आपण याला पाच ते सहा मिनिटं एवढं शिजवून घेणार आहोत. झाकण काढून बटाट थोडं शिजलंय की नाही ते पाहूया. मिक्स करूया हे परत एकदा छान असं. थोडंसं असं बटाट शिजलेलं आहे, पूर्ण शिजलेलं नाहीये. तर आपण आता यामध्ये काजूच्या बिया घालणार आहोत आणि तेही छान असं मिक्स करून घेऊया. थोडं पाणी घालूया, परत एकदा मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपण याला वाफ देऊन घेऊया. पाच ते दहा मिनिटं आपण याला चांगली वाफ देणार आहोत. छान अशी वाफ देऊन झालेली आहे. आता मी झाकण काढते आणि ते एकदा चांगले असे मिक्स करून घेते. आता आपण यामध्ये वाटण घालूया आणि ते छान असं मिक्स करून घेऊया. आणि झाकण ठेवून आपण याला अजून एक दहा मिनिटे शिजवून घेणार आहोत. भाजी आपली झालेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया आणि तीही छान अशी मिक्स करून घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. आपली काजूची भाजी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.